नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण फास्ट पद्धतीने कव्हर करून घेणार आहोत. हे सर्व प्रश्न वन लाईनर असण्यात याचा भाग असणार आपला सहावा. या अगोदर आपण 5 भाग हे अपलोड केलेले आहेत. आजचा आपला असणार आहे सहावा. यामध्ये सर्व IMP प्रश्न हे वन लाईनर पद्धतीने आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असण्यात व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण सर्व IMP one liner आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. जे आपण या ठिकाणी अगोदर कव्हर केले होते बघा, तर ते फक्त प्रश्न आपण वन लायनर जे मेन मेन प्रश्न आहेत ते वन लायनरमधून कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे सातारा या ठिकाणी होणार आहे बघा, तर त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर लक्षात असू द्या, विश्वास पाटील. विश्वास पाटील यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड ही करण्यात आलेली आहे. स्वागत अध्यक्ष कोण आहेत? शिवेंद्र राजे भोसले. होणार कुठे? साताऱ्यामध्ये होणार आहे. चौथे असणार आहे साताऱ्यातील. दुसरा प्रश्न आहे, 2023 सालचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर लक्षात असू द्या, मोहनलाल. मोहनलाल यांना 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या वर्षीचा जर विचारलं तर 2023 सालचा. लक्षात ठेवायचं आहे, 2023 सालचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल यांना प्रदान करण्यात आलेला आहे. 54वा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर मिथुन चक्रवर्ती यांना. देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते बनले आहे? तर केरळ. लक्षात ठेवा द्या, केरळ. केरळ हे देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य बनले आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणी सूत्रे स्वीकारलेली आहेत? तर आचार्य देवव्रत यांनी बघा महाराष्ट्र राज्याचे नवे राज्यपाल म्हणून सूत्रे ही स्वीकारली असून ते महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त राज्यपाल बनले आहेत. कोणत्या राज्याचे? महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त राज्यपाल बनले आहेत. ते सध्या गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत बघा. गुजरात राज्याचे राज्यपाल असून महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त पदभार त्यांनी आता स्वीकारलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न, सुशीला कार्की या नेपाळच्या कितव्या महिला पंतप्रधान आहेत? तर सुशीला कार्की या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. तसेच नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश देखील त्याच आहेत बघा.
नेपाळ देशाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण? तर सुशीला कार्की. आणि पहिल्या महिला पंतप्रधान कोण? तर सुशीला कार्की. लक्षात ठेवायचं आहे. के.पी. शर्मा ओली यांनी राजीनामा दिल्यानंतर सुशीला कार्की ह्या नेपाळच्या नव्या पंतप्रधान बनलेल्या आहेत. सहावा प्रश्न, कोणत्या शहराने स्वच्छ हवेच्या बाबतीत देशात पहिले स्थान हे पटकावलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील अमरावती शहराने स्वच्छ हवेच्या बाबतीत देशात पहिले स्थान हे पटकावलेले आहे. पुढचा IMP प्रश्न सातवा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, ज्याला आपण शॉर्टमध्ये BCCI म्हणतो बघा, तर या BCCIचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मिथुन मन्हास. मिथुन मन्हास हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. या अगोदर रॉजर बिनी होते, रॉजर बिनी. पुढचा प्रश्न, कोणत्या निवडणुकीपासून EVMवर पहिल्यांदाच उमेदवारांचे रंगीत छायाचित्र हे छापले जाणार आहेत? हा देखील IMP प्रश्न आहे, तर लक्षात असू द्या, बिहार. बिहार राज्याच्या निवडणुकीपासून EVMवर पहिल्यांदाच उमेदवारांचे रंगीत छायाचित्र छापले जाणार आहेत. एक प्रश्न तुमच्यासाठी, EVMचा फुल फॉर्म हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. नवा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील पहिल्या PM मित्र पार्कचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले? तर धार, मध्य प्रदेश. धार, मध्य प्रदेश या ठिकाणी देशातील पहिल्या PM मित्र पार्कचे उद्घाटन हे करण्यात आलेले. कोणाच्या हस्ते? नरेंद्र मोदींच्या हस्ते. पुढचा दहावा प्रश्न, नुकतंच निवृत्त झालेल्या आशियातील झालेला आहे, तर आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक कोण आहेत? तर सुरेखा यादव ह्या निवृत्त झालेल्या आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक आहेत. तसेच वंदे भारत चालवणाऱ्या पहिल्या लोको पायलट कोण? वंदे भारत चालवणाऱ्या, तर सुरेखा यादव ह्या वंदे भारत एक्सप्रेस चालवणाऱ्या पहिल्या लोको पायलट असून त्यांनी सोलापूर ते मुंबई CSMT या दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस चालवली होती. हा IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 याचा विजेता हा चीन असून उपविजेता कोणता देश ठरलेला आहे? तर आपला भारत हा महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025चा उपविजेता देश ठरलेला आहे. उपविजेता, विजेता आहे चीन, लक्षात ठेवायचं आहे. जर पुरुष विचारलं तर पुरुषांमध्ये आपला भारत हा विजेता ठरला असून दक्षिण कोरिया हा उपविजेता ठरलेला आहे. महिलांमध्ये चीन विजेता ठरलेला आहे. पुढचा 12वा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाच्या नवीन जर्सीचा स्पॉन्सर किंवा जर्सी प्रायोजक हा कोण बनला आहे? तर अपोलो टायर्स. ड्रीम 11 याच्यानंतर अपोलो टायर्स हा भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीचा स्पॉन्सर किंवा जर्सी प्रायोजक हा बनलेला आहे. 13वा प्रश्न, महाराष्ट्र हा जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आता बनलेला आहे? तर महाराष्ट्र हा जगातील 28व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ही आपली बनलेली आहे. महाराष्ट्र, भारत हा जगात चौथ्या क्रमांकावर आहे अर्थव्यवस्थेमध्ये आणि महाराष्ट्र हा जगात 28व्या क्रमांकावर आता आलेला आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे? अमेरिका आहे, अमेरिका. दुसऱ्यावर आहे चीन, तिसऱ्यावर येतं जर्मनी. पुढचा 14वा प्रश्न असणार आहे, सप्टेंबर 2025मध्ये फिनिक्स विशेष पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बघा फिनिक्स विशेष पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेलं आहे. 15वा प्रश्न, राष्ट्रीय हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिवस हा साजरा करण्यात आला. एक प्रश्न दिवसांवर विचारला जातो, त्यासाठी सर्व दिवस आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश. पहिलं कोणतं आहे? मिझोरम आहे, दुसरं आहे गोवा, तिसरं आहे त्रिपुरा आणि आता चौथं बनलेलं आहे हिमाचल प्रदेश. पुढचा 17वा प्रश्न, 62व्या दुलीप ट्रॉफी 2025चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर सेंट्रल झोन, लक्षात ठेवायचं आहे, सेंट्रल झोन या संघाने 62व्या दुलीप ट्रॉफी 2025चे विजेतेपद हे नुकतंच पटकावले असून कर्णधार कोण आहे सेंट्रल झोनचा? तर रजत पाटीदार. या वर्षीची त्याची दुसरी ट्रॉफी असणार आहे. कितवी? दुसरी ट्रॉफी. IPLमध्ये RCB royal challengers बंगळुरूला विजय मिळवत पहिली ट्रॉफी जिंकली होती आणि आता दुलीप ट्रॉफी 2025 विजेतेपद जिंकत त्याची दुसरी ट्रॉफी ही ठरलेली आहे या वर्षाची. पुढचा 18वा प्रश्न असणार आहे, 2026च्या ऑस्करसाठी भारताने कोणत्या चित्रपटाची ही निवड केलेली आहे? तर होमबाउंड, नीरज घायवान यांनी दिग्दर्शित केलेला होमबाउंड हा बघा 2026च्या ऑस्करसाठी भारताने त्याची आता निवड केलेली आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे, T20मध्ये 100 विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? तर T20मध्ये 100 विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलेला आहे अर्शदीप सिंग. लक्षात ठेवायचं आहे अर्शदीप सिंग. त्यानंतर ODIमध्ये वेगवान शतक करणारी पहिली महिला तसेच पहिला भारतीय कोण? तर स्मृती मानधना ही ODIमध्ये सर्वात जलद शतक करणारी पहिली भारतीय ठरलेली आहे. तिने 50 चेंडूंमध्ये, किती? 50 चेंडूमध्ये बघा शतक पूर्ण केलेलं आहे. या अगोदर विराट कोहलीने केलं होतं 52 चेंडूमध्ये त्याला मागे टाकत आता 50 चेंडूमध्ये स्मृती मानधनाने शतक पूर्ण केले असून भारतातली पहिली भारतीय ठरलेली आहे वेगवान शतक करणारी. जर पुरुषांमध्ये विचारलं तर विराट कोहली. पुढचा 20वा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशात कोणता राष्ट्रीय चित्रपट हा शाळांमध्ये व चित्रपटगृहात दाखवण्यात आला? तर चलो जीते है. चलो जीते हा जो काही राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपट आहे बघा, तर हा चित्रपट नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशात शाळा आणि राष्ट्रीय चित्रपटगृहामध्ये दाखवण्यात आला होता. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकार कोणत्या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा हा आयोजित करत आहे? तर महाराष्ट्र सरकार नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या दरम्यान सेवा पंधरवडा आयोजित करत आहे. 22वा प्रश्न, जगातील पहिली सिरेमिक वेस्ट पार्क, सॉरी, जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क ज्याला नाव आहे बघा अनोखी दुनिया, तर हे अनोखी दुनिया कोणत्या राज्यात बांधण्यात आली आहे? तर खुर्जा उत्तर प्रदेश. खुर्जा उत्तर प्रदेश या ठिकाणी जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क हा उभारण्यात आला असून त्याला नाव दिलेलं आहे अनोखी दुनिया. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या देशात उपग्रह ट्रेकिंग स्टेशन उभारणार आहे? तर भारत हा मॉरिशस देशामध्ये उपग्रह ट्रेकिंग स्टेशन उभारणार आहे. भारत आणि मॉरिशसमध्ये यामध्ये करार हा झालेला आहे. 24वा प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर तमिळनाडू हे महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब हे कोठे सुरू होणार आहे? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब हे सुरू होणार असून सोयाबीन लॉजिस्टिक हब हे कोठे सुरू होणार आहे? तर लातूर या ठिकाणी, लातूर. पुढचा 26वा प्रश्न, डिएला नावाचा AI virtual मंत्री कोणत्या देशाने नेमलेला आहे? तर अल्बेनिया. अल्बेनिया या देशाने डिएला नावाचा AI virtual मंत्री हा नुकताच नेमला असून असं करणारा पहिलाच देश ठरलेला आहे अल्बेनिया. पुढचा 27वा प्रश्न, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उभारण्यात आली? तर आसाम. आसाम राज्यामध्ये भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी ही उभारण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाला मिळालेले पहिले स्वदेशी 3D surveillance radar हे कोणी विकसित केलेले आहे? तर टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेडने.
हे जे काही भारतीय नौदलाला मिळालेले बघा, तर पहिले स्वदेशी 3D surveillance radar, तर ते त्यांनी विकसित केलेले आहे. 29वा प्रश्न, जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती कोणी सुरू केले? तर आपल्या भारताने सुरू केलेले आहे जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ, ज्याचं नाव आहे आदी संस्कृती. पुढचा प्रश्न, जपान येथे पार पडलेल्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये सुवर्ण पदक हे कोणी पटकावले आहे? तर त्रिनबॅगोनियन केशर्न वॉलकॉट. त्रिनबॅगोनियन केशोर्न वॉलकॉट यांनी जपान येथे पार पडलेल्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये सुवर्णपदक पटकावलेले आहे. नीरज चोप्राने कोणते पदक पटकावले? तर कोणतेही नाही. क्रमांक कितवा होता यामध्ये? तर आठवा क्रमांक होता, आठवा क्रमांक. पुढचा 31वा प्रश्न, अमेरिकेचा नोकरी विसा हा H-1B कितीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे? तर 1 लाख डॉलर, ज्यामध्ये आपल्या भारतामध्ये एकूण किंमत किती होते? तर 88 लाख. भारतामध्ये 88 लाख आणि जगामध्ये 1 लाख डॉलर एवढा बघा विजा हा अमेरिकेने वाढवलेला आहे. त्याचं नाव काय? तर H-1B. पुढचा 32वा प्रश्न आहे, देशात कोणत्या तारखेपासून नेक्स्ट जनरेशन GST reform लागू होणार आहे? तर 22 सप्टेंबर 2025पासून देशात नेक्स्ट जनरेशन GST reform हे लागू होणार आहे. पुढचा 33वा प्रश्न, पहिला 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा कोठे आयोजित केला जाणार आहे? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जगातील पहिला 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न वन लाईनर, ज्याचा आपला भाग असणार होता सहावा, तर तो आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त आणि लाईक देखील करायचा आहे. याचा PDF पाहण्यासाठी टेलिग्रामवर तो आपण पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.